कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतून नेमकं कोण उमेदवार असणार याबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. त्यातच आता शाहू छत्रपती महाराज यांच्या नावाची चर्चा अधिकच सुरू आहे. शरद पवारांच्या कोल्हापूर दौऱ्यामुळे तर या चर्चांना अधिकच बळ मिळालंय. त्यामुळे उमेदवार छत्रपती शाहू असणार का याबाबत अनेक तर्कवितर्क आता लढवले जाऊ लागले आहेत. याच तर्कांवर आणि चर्चांवर प्रकाश टाकणारा पुढारी न्यूजचा हा विशेष रिपोर्ट.
कोल्हापूरच्या दौऱ्यात शरद पवारांनी शाहू महाराजांची भेट घेतली आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शाहू महाराज लोकसभेच्या रिंगणात असतील या चर्चा सुरू झाल्या. कोल्हापुरातून महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याबाबत अद्याप काहीही स्पष्ट झालं नाहीये. जर शाहू महाराज उमेदवार असतील तर आपल्याला आनंद होईल असं आपल्या खास शैलीत शरद पवारांनी उत्तर दिलंय. त्यामुळे शरद पवारांच्या या वक्तव्याचा नेमका अर्थ काय काढायचा हा प्रश्न राजकीय विश्लेषकांना पडलाय.
तर या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा मला एकट्याला अधिकार नाही. आमची आघाडी आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात आणि आम्हा लोकांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. आणि त्यामुळे जागांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो. आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सरकारांची किंवा माझ्याही सरकारांची चर्चा केलेली नाही. आता व्यक्तिगत मला विचारलं तुम्ही तर आमच्या सगळ्या सरकारांना या प्रश्नाच्या संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल, पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो, सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो.
कोल्हापूरच्या जागेवरून महाविकास आघाडीत रस्सीखेच असल्याचं समजतंय. खासदार Sanjay Mandlik यांच्या रूपानं ही जागा 2019 मध्ये शिवसेनेकडे आली. मात्र शिवसेनेतल्या फुटीनंतर मंडलिक शिंदेसोबत गेलेत. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडे मोठा चेहरा उरलेला नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडीत हा मतदारसंघ कोणत्या पक्षाला जाणार ही स्पष्टता नाहीये. अशा परिस्थितीत शाहू छत्रपती महाराज यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र शाहू छत्रपती महाराज यांना निवडणूक लढवायची आहे का, किंवा उमेदवारी मिळाली तर त्यांची नेमकी कोणत्या पक्षाला पसंती असेल हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. जर शाहू महाराजांनी उमेदवारी स्वीकारली तर कोल्हापुरात शिंदेंच्या शिवसेनेचे Sanjay Mandlik विरुद्ध महाविकास आघाडीचे शाहू महाराज अशी लढत रंगण्याची शक्यता आहे.
त्याचा अजून म्हणजे खरं अजेंडा ठरलेला नाही, डिटेल्स ठरलेले नाही. अधिवेशन सुरू झाल्यावरच बैठक करावी लागेल ही चर्चा इथपर्यंत झाली होती, कारण प्रत्येकाचे वेगवेगळे कार्यक्रम आता चालू आहे. त्या ठिकाणी एकत्र येणं, अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही एकत्र येऊ आणि त्यावेळेसच ही बैठक होणार आहे. त्यातला अजेंडा मात्र अद्याप ठरलेला नाही. सर्वांशी चर्चा होईल, काहीच अडचण नाही. जे जे आमच्या विचाराचे म्हणजे जे आघाडीच्या म्हणजे लोकशाहीच्या विचाराचे आहेत आणि भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती, तत्वज्ञान याच्या विरोधात आहे, ते सगळे आम्ही एकत्र या असंच आहे, आमचंच धोरण ते आहे.
खरं तर कोल्हापूर हा एकेकाळी काँग्रेस आणि त्यानंतर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. मात्र 2009 पासून गेल्या 3 लोकसभा निवडणुकीत कोल्हापूरकरांनी खासदार म्हणून तिघांना संधी दिली. 1998 ते 2014 या काळात सदाशिवराव मंडलिक हे इथले खासदार राहिलेले आहेत. ते पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर राष्ट्रवादीत आले आणि त्यानंतर अपक्ष म्हणून सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली. त्यानंतर धनंजय महाडिकांनी 2014 ते 2019 या 5 वर्षात इथे प्रतिनिधित्व केलं. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. Sanjay Mandlik 2019 पासून कोल्हापूरचे खासदार आहेत. ते आधी शिवसेनेत होते आणि आता ते शिंदेंच्या शिवसेनेत आहेत. तर 2024 मध्ये कोल्हापुरात आता नवीन चेहरा दिसणार का हे बघावं लागणार आहे.
छत्रपती शाहू महाराज हे आमचे सर्वांचेच आदर्श आहेत. ते मला नाही वाटत की निवडणुकीला ते उभे राहतील आणि यापूर्वीसुद्धा त्यांची इच्छा होती, परंतु त्यांनी बोलून दाखवलं की आता माझी काही इच्छा राहिलेली नाही, त्यावेळेला होती.
पुरोगामी विचारांचा वारसा असणारा प्रमुख चेहरा म्हणून शाहू छत्रपती महाराज यांना महाविकास आघाडी समोर आणण्याची शक्यता आहे. शाहू छत्रपती महाराजांनी अंतरवाली सराटीत भेट देऊन मनोज जरांगे पाटील यांना हत्तीचं बळ दिलं होतं. यावरून शाहू छत्रपती महाराज यांच्याबद्दल मराठा समाजात वेगळाच आदर आणि प्रतिमा आहे. त्यामुळे संभाव्य उमेदवार असतील तर शाहू महाराजांना मोठा फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या मैदानात शाहू छत्रपती महाराजच उमेदवार असतील अशी चर्चा रंगलेली आहे. शेखर पाटीलसह bureau report, Pudhari news, Kolhapur.